बेसनाचे लाडू करताना ते बऱ्याचदा दाणेदार रवाळ होत नाही, तर आज मी तुम्हाला जरासुद्धा रवा न वापरता रवाळ दाणेदार मौसूद बेसनाचे लाडू बनवून दाखवणार आहे. नेहमीच्या भजी व रोजच्या वापरातले बेसन व तुपाचे अचूक प्रमाण वापरून मस्त असे पाहू शकता तोंडात विरघळणारे, टाळ्याला न चिटकणारे, खाली न बसणारे लाडू परफेक्ट कसे होतात ते पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा, स्किप न करता. स्टेप आणि स्टेप महत्त्वाची आहे आणि तुम्ही ऑर्डर घेत असाल तर ही परफेक्ट रेसिपी आहे तुमच्यासाठी. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ.
तर मंडळी, इथे बेसन लाडू बनवायला मी सहाशे ग्राम बेसन घेतलेलं आहे. कपाने बघायला गेलं की असे चार कप मी बेसन घेतलेलं आहे. हा कप दीडशे ग्रामचा आहे, मग टोटल झाले सहाशे ग्राम बेसन. आता बेसनाला सर्वात पहिला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कमीत कमी दहा मिनिटं भाजून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला भाजायचं असेल तर पंधरा मिनिटं तुम्ही भाजून घेऊ शकता. अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये तूप नाही वापरायचं बरं का, अजिबात तूप न वापरता ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत यांना भाजून घ्यायचं आहे. बेसन एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे, त्यासाठी ह्याला भाजून घेणं फारच महत्त्वाचे आहे. ही स्टेप तुम्हाला मिस करायची नाही, म्हणजे ही स्टेप तुम्हाला स्किप करायची नाही. स्टेप आणि स्टेप तुम्हाला पाहायची आहे. जसं की मी तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलेलं आहे, अगोदरच तूप तुम्ही वापरला तर हे बेसनाचे लाडू रवाळ होणार नाही, म्हणून तूप न वापरता चांगल्या प्रकारे ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मस्तपैकी खरपूस आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे आणि बेसनाचा रंग सुद्धा वेगळा व्हायला नाही पाहिजे, म्हणून गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. सतत चमचा चालवत ह्याला भाजून घेणं महत्त्वाचं आहे. चमचा चालवणं बंद झालं की हे पीठ बुडाला चिटकतं, मग ह्याचा रंग वेगळा होण्याचे जास्त चान्सेस आहे. आणि पाहू शकता गाठीही पडलेल्या आहेत. गाठी पडल्या असं तर टेन्शन घ्यायचं नाही. आपण आता पुढची स्टेप पाहणार आहोत. चांगल्या प्रकारे ह्याला दहा मिनिटापर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि ह्याला बाजूला काढून घ्यायचं. आता मोठीशी परात घ्यायची आहे आणि बारीक छिद्राची आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि ह्या चाळणीमध्ये आपल्याला थोडं थोडं बेसन टाकून घ्यायचं आहे. हलकसं थंड व्हायला पाहिजे बेसन, म्हणजे कोमट थंड व्हायला पाहिजे आणि याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. ही स्टेप तुम्हाला स्किप करायची नाही. ही स्टेप स्किप न करताच तुम्हाला पाहायची आहे, कारण की बेसन चाळल्यानंतर एकदम हलके फूल होतात आणि लाडूचा स्ट्रक्चर एकदम भारी येणार, हुबेहूब हॉटेलमधल्या सारखा. घरचं दळलेलं बेसन आहे, रोजच्या वापरातलं जे आपण भजी, गोल भजी, कांदा भजी बनवतो ना, तेच बेसन आहे. फक्त ह्याला असं चाळून घेणं महत्त्वाचं आहे आणि असं गाठी फोडत जायचं आहे. म्हणून भाजताना गाठी पडलं तर टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपल्याला नंतर चाळूनच घ्यायचं आहे. रवा न वापरता सुद्धा हे लाडू परफेक्ट एकदम रवाळ बनतात, ते तुम्हाला आज कळणारच आहे. पूर्ण रेसिपी पहा. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बेसनचे लाडू बनवतात ते सुद्धा मला कळवा, तुमची प्रतिक्रिया मला भेटायलाच पाहिजे.
तर पाहू शकता मंडळी, हलकासा कचरा राहिलेला आहे आणि थोड्याशा गाठी राहिल्या आहेत. असं मस्तपैकी चाळून घेतलं की परफेक्ट असं आपलं हे पीठ हलकं फुल होतं. आता आपल्याला ह्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये. आता बेसन भाजण्याची अचूक पद्धत आहे ही आणि तूप किती वापरायचं ते सुद्धा अचूक प्रमाण आहे. तर इथे आपल्याला सहाशे ग्राम बेसनासाठी दोनशे ते अडीचशे ग्राम तूप वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त तूप वापरायचं नाही. हे झालं एक कप म्हणजे दीडशे ग्राम तूप झालेलं आहे आणि हे जवळपास शंभर ग्राम आणखीन तूप झालेलं आहे, म्हणजे टोटल झालेलं आहे सव्वा दोनशे ते अडीचशे ग्राम तूप झालेलं आहे. आता तुपाला चांगल्या प्रकारे गरम करून घ्या किंवा ह्याच्यामध्ये डायरेक्ट बेसन टाकलं तरी काही हरकत नाही. बेसनमध्ये जास्त प्रोटीन असतं आणि त्यामुळे काय हे पचायला जड जातं, म्हणून ह्याला तुपामध्ये भाजणं महत्त्वाचं आहे. शिवाय स्निग्ध पदार्थामध्येच बेसन भाजलं जातं आणि एकदम पौष्टिक असे हे लाडू होतात. सर्व बेसन काढून झालेलं आहे. आता सतत चमचा चालवायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे बारा ते पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला बेसनाला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे आणि तुम्हाला कळणारच आहे बेसन कुठपर्यंत भाजायचं आहे. तर मंडळी पाहू शकता पाच मिनिटं झालेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल तूप कमी पडलेलं आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही. जसजसं आपण ह्या बेसनाला भाजत जाऊ तसतसं ह्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येत जाणार. म्हणून तूप अजिबात ह्याच्यामध्ये जास्त वापरू नका. समजा तुम्ही जास्त तूप वापरलं तर काय होणार, लाडू चुकू शकतात, ह्याचं टेक्स्चरच बरोबर येणार नाही आणि लाडू वळता वळत नाही. म्हणून हे परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे तुपाचं. सहाशे ग्रामसाठी सव्वा दोनशे ते अडीचशे ग्राम आणि पाचशे ग्राम तुम्ही बेसन घेतला असाल तर तुम्ही दोनशे ग्राम किंवा पावणे दोनशे ग्राम तूप वापरलं तरी काही हरकत नाही, पण जास्त तूप वापरायचं नाही. जसं जसं हे चांगल्या प्रकारे शिजत जाईल तसं तसं तूप वरी तरंगू लागेल. आता सध्या तरी ह्याच्यामध्ये तूप पूर्णपणे एकजीव झालेलं नाही, पूर्ण कोरडं मिश्रण आहे. आणखीन याला आपल्याला एक दहा मिनिटापर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आणि सतत चमचा चालवत राहायचा आहे. तर मंडळी पाहू शकता सुरुवातीपासून आणि आतापर्यंत पंधरा मिनिटं झालेली आहे आणि ह्याचं टेक्स्चर पाहू शकता एकदम दाणेदार झालेलं आहे आणि असं थोडंसं लूज झालेलं आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही. परफेक्ट प्रमाणामध्ये हे बेसन भाजलं गेलेलं आहे, मस्त असं तूप सुटलेलं आहे आणि एकदम हे दाणेदार का होतात माहिती आहे काय, आपण सुरुवातीला बेसन भाजून घेतलं ना त्यामुळे हे दाणेदार झालेले आहेत. तुम्ही सुरुवातीला बेसन भाजून नाही घेतलं आणि डायरेक्ट तुम्ही तुपामध्ये बेसन भाजलं तर असं टेक्स्चर येणार नाही, टेक्स्चर चुकणार तुमचा. म्हणून तुम्हाला असं सेम टेक्स्चर पाहिजे असेल तर तुम्हाला ही पद्धत वापरावीच लागेल. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. असं मोठ्याशा परातीमध्ये आपल्याला हे बेसन संपूर्ण काढून घ्यायचं आहे. बेसन भाजताना अजिबात घाई करायची नाही, थोडंसं पेशन्स ठेवा. पेशन्स ठेवल्यावर असा रिझल्ट येणार, म्हणजे तुम्हाला असं वाटणार की तूप भरपूर शोषून घेतलेलं आहे पण कोरडंच आहे, असं टेक्स्चर येत नाहीये, म्हणून तुम्ही तूप टाकायचा प्रयत्न करणार, पण असं करू नका. तूप अजिबात वापरू नका, नाहीतर हे टेक्स्चर जास्त लूज होईल, मग तुम्हाला लाडू बांधता येणारच नाही. कितीही केलं तरी लाडू वळता येणारच नाही. असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती आता आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे, अशी पसरवून असं चमच्यानेच एकजीव करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये रवा टेक्स्चर आणायचा आहे, रवा न वापरता. तो कसा आणायचा झटपट पाहूया.
आता आपल्याला साखर किती वापरायचं हे पण महत्त्वाचं आहे. सहाशे ग्राम बेसन वापरलेलं आहे, अडीचशे ग्राम तूप वापरलेलं आहे, तर तीनशे ग्राम आपल्याला साखर वापरायची आहे. जवळपास दोन कप आपल्याला साखर वापरायची आहे, म्हणजेच की एक किलोच्या वर हे लाडू परफेक्ट बनणार. दोन कप साखरेसाठी अर्धा कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. चमचा चालवून अगोदर साखरेला विरघळून घ्यायचं आहे. ह्याचा एक तार किंवा दोन तार बनवायचा नाही. आपल्याला हलवाई स्टाईल रवाळ लाडू पाहिजे, त्यासाठी साखरेचा आपल्याला भुरा करायचा आहे, म्हणजेच की तगार करायचा आहे. ह्याला तगार सुद्धा बोललं जातं. सहसा भुरा साखर कोणाला भेटत नाही, म्हणून तुम्हाला ही भुरा साखर बनवायची झटपट पद्धत दाखवत आहे. आणि ग्रामीण भागाकडे तर भेटणारच नाही, एखाद्या वेळेस शहरी भागामध्ये भुरा साखर भेटेल, पण ग्रामीण भागामध्ये अजिबात भुरा साखर भेटत नाही. हलवाई स्टाईल रवाळ लाडू बनवायचे तर ही स्टेप मिस करू नका. व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल की हे लाडू रवाळ कसे होतात आणि भुरा साखर बनते कशी. तर मंडळी, चांगल्या प्रकारे साखर पाण्यामध्ये वितळलेली आहे. आता हा भुरा एकदम सुटसुटीत आणि मोकळा होण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा साजूक तूप वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा ढवळत राहायचं आहे. शेवटपर्यंत आपल्याला चमचा ढवळत राहायचा आहे आणि गॅसला आपल्याला मंदच ठेवायचं बरं का, अजिबात फास्ट करायचं नाही. तर मंडळी पाहू शकता पाकेला काय मस्त फेस आलेला आहे आणि असं बाजूला साखर सुटत चाललेली आहे. असं बाजूला साखर सुटत चालली आणि पांढरा शुभ्र फेस आला तर काय करायचं, आपल्याला गॅस पूर्णपणे बंद करून टाकायचा आहे आणि सतत चमचा चालवायचा आहे. चमचा चालवणं बंद करायचा नाही, जोपर्यंत ह्याची पावडर बनत नाही तोपर्यंत आपल्याला चमचा चालवतच राहायचा आहे. तुम्ही गॅस चालू करून ही प्रक्रिया पूर्ण केला तर ह्याचं कॅरेमल बनेल, म्हणून ही महत्त्वाची टीप देतो तुम्हाला. साखर बाजूला सुटत चालली की गॅस बंद करायचा आहे आणि शेवटपर्यंत तुम्हाला चमचा चालवतच राहायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता साखरेचं स्ट्रक्चर पाहू शकता, म्हणजे या भुराचा स्ट्रक्चर पाहू शकता, ह्यालाच तगार म्हणतात. हलवाई लोक अशाच पद्धतीने तगार तयार करतात. आणि ह्याच्यातल्या गाठी फोडत जायचं बरं का, गाठी गरम गरम असतानाच फुटल्या जातात, थंड पडल्या तर ह्या गाठी फुटणार नाही, म्हणून एखादी वाटी वापरलं तरी काही हरकत नाही. एकदम रवाळ असे हे लाडू तयार होणार असं तुम्ही तगार वापरलं तर, म्हणजेच की भुरा वापरलं तर. तर मंडळी आपण पाहू शकता असं झारीने गुठळ्या आपल्याला फोडत जायच्या आहेत आणि पूर्णपणे गॅस बंदच आहे बरं का, नाहीतर तुम्ही म्हणणार गॅस चालू आहे. मस्त असा भुरा तयार करून घ्यायचा आहे. आणि जास्तच गाठी झाली असतील तर तुम्ही एकदा मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल किंवा चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल. भुरा चांगल्या प्रकारे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे बरं का. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला, ह्याच्यामध्ये गाठी राहतातच, त्यासाठी काय करायचं, ह्याला बारीक छिद्राच्या चाळणीने चाळून घ्यायचं आणि वरती गाठी राहिल्या असतील तर तुम्हाला मिक्सरला एक पल्स दोन पल्स मारून घ्यायचे आहे. त्याची जास्त पिठी करायचं नाही बरं का, मग पिठी करून काय फायदा नाही, मग हे रवाळ होणार नाही. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला भुरा मिक्स करायचा आहे, थोडं थोडं मिक्स करायचं बरं का, एकत्र सर्व मिक्स करू नका. आणि चांगल्या प्रकारे ह्याला आता एकजीव करून घेतो. तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ह्याचा लाभ प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे.
तर मंडळी पाहू शकता ह्याचं टेक्स्चर एकदम रवाळ झालेलं आहे, दाणेदार झालेलं आहे आणि एकदम मौसूद आहे. आणि लाडूही आता आपल्याला परफेक्ट वळता येणार. आणि समजा तुमच्या हातातून तूप जास्त पडलं असेल आणि एकदम सैल टेक्स्चर झालं असेल, लाडू वळता वळत नसेल तर काय करायचं, थोडंसं बेसन घ्यायचं, त्याला चांगल्या प्रकारे एकदम मस्त भाजून घ्यायचं, संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. घरी जे जे मदतीला असतील, जे कोणी त्यांना मदतीला घ्या आणि फटाफट लाडू बनवून घ्या. थोडंसं ह्याच्यावरती असं पिस्ता ठेवायचा आहे. लाडू दिसायला एकदम सुंदर दिसतील, टाळूला न चिटकणारे, अजिबात न रेलणारे, मस्त असे न बसणारे लाडू तुम्ही सुद्धा पहिल्या वेळेस बनवू शकता, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी पाहिलं ना काय मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेतो आणि याला बाजूला ठेवतो. साडेपाचशे ते सहाशे ग्राम बेसन वापरलं की सव्वा किलोपर्यंत लाडू तयार होतात आणि अजिबात तुमच्या टाळ्याला चिटकणार नाही किंवा बसणार नाही. असा मस्त भुरा बनवून पिठी साखर न वापरता ह्या पद्धतीने तुम्ही एकदा लाडू बनवून पहा. एकदम हुबेहूब हलवाई स्टाईल लाडू आहे. जसे हॉटेलची चव येते ना लाडूची, तशीच चव घरी सुद्धा येणार. अगदी तुम्ही नवशिके असतील ते सुद्धा पहिल्या वेळेस न चुकता असे लाडू बनवू शकतात. एकदम दाणेदार झालेला आहे स्ट्रक्चराचा. मी तुम्हाला एक तोडून दाखवतो. पाहू शकता मंडळी, एकदम मौसूद, तोंडात ठेवताच विरघळणार आणि चवीला तर एकदमच भन्नाट. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.